नमस्कार, प्रजासत्ताक जनतामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत मुंबई मराठी पत्रकार संघात. नुकतीच पत्रकार परिषद पार पडली. सुप्रीम कोर्टाच्या अनुसूचित जाती आणि जनजातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण करण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ येत्या एकवीस ऑगस्टला भारत बंद करण्याची हाक देण्यात आलेली आहे आणि यात महाराष्ट्र सामील होतोय. या संदर्भात आपण चर्चा करतोय ते आंबेडकरवादी भारत मिशनचे ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सरांशी. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमका तुमचा आक्षेप काय आहे आणि या भारत बंदमध्ये महाराष्ट्र सामील होत आहे? महाराष्ट्रामधील सर्वच राजकीय पक्षांचे नेते जे अनुसूचित जाती जनजातीमधले, ओबीसीमधले, अन्य मायक्रो कास्टमधले यांचा या सहभाग राहील का आणि त्यांचा पाठिंबा तुम्हाला लाभेल?
पहिल्यांदा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्या निर्णयामुळं एक अस्वस्थता आहे आणि अस्वस्थता याच्यामुळं नाही की या आरक्षणामुळं लहान सहान छोट्या छोट्या जाती उपजातींना फायदा होणार आहे. अस्वस्थता त्यामुळे नाही. अस्वस्थता असण्याचं कारण असं आहे की यामुळं अनुसूचित जाती जमातींच्या ऐक्याला तडा जातो, एकत्रीकरणाला तडा जातोय, भेदाभेद प्रक्रिया गतिमान होते आणि त्यामुळे एस सी एस टीचं विघटन मोठ्या प्रमाणावरती राजकीय पक्षाकडून केलं जाईल अशा प्रकारची एक सगळ्यात मोठी भूमिका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीमध्ये याबाबत सूची बनवताना घटनेमध्ये जे तीनशे एक्केचाळीस कलमांतर्गत जी सूची आहे ती सूची बनवताना घटना समितीमध्ये त्यांनी अत्यंत स्पष्ट केलं होतं की या तीनशे एक्केचाळीस सूची अंतर्गत ज्या जाती आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप असता कामा नये. आणि हा राजकीय हस्तक्षेप डिस्टर्बन्स, त्यांनी शब्दप्रयोग वापरला बाबासाहेबांनी, डिस्टर्बन्स, तो डिस्टर्बन्स जर टाळायचा असेल तर या सगळ्या पावर फक्त आणि फक्त केंद्र सरकारच्या हातात असाव्या असं बाबासाहेब आंबेडकरांचं घटना समितीमध्ये मत होतं. त्याला अनुसरून अनुसूचित जाती किंवा जमातीची यादी बनवताना राज्यांना कुठलेही अधिकार नव्हते, ते पूर्णतः केंद्र सरकारलाच आजपर्यंत होते. या निर्णयामुळं काय होणार आहे तर या निर्णयामुळं जरी त्या तीनशे एक्केचाळीस अंतर्गत जी सूची आहे त्यामधल्या जाती तशाच जातील, पण त्या जातीचे एक दोन तीन किंवा अ ब क ड असे वर्ग केले जातील, जे वर्ग यापूर्वी आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू देसम सरकारने केलं होतं किंवा बिहारमध्ये दलित महादलित या नितीश कुमारांच्या सरकारने केलं किंवा आता पंजाबमध्ये वाल्मिकी आणि मजहबी शीख यांना एकत्रित ठेवलं आणि बाकीचे दलितांना बाजूला काढलं, अशा प्रकारची जी वर्गीकरणाची प्रक्रिया एकोणीसशे पंच्याहत्तर पासून पंजाबमध्ये पहिल्यांदा जैलसिंगच्या कालखंडात सुरू झाली, ती गतिमान होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. आणि या गतिमानतेमुळे होईल काय, तर जी सामाजिक अभिसरणाची एकत्रीकरणाची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये फार मोठा रोडा येतोय, फार मोठा एक रोडब्लॉक तयार होतोय आणि ही खरी अस्वस्थते पाठीमागचं प्रमुख कारण आहे. आणि म्हणूनच देशभर जसं ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या विरोधात जेव्हा काही निर्णय आले, काही घटना घडल्या, देशभर त्याची प्रतिक्रिया उमटली, साहजिकच या निर्णयाची देखील प्रतिक्रिया उमटणार. आणि म्हणूनच येत्या ऑगस्टला, एकवीस ऑगस्टला दोन हजार चोवीसला देशभरातील काही गैरराजकीय, सामाजिक, शैक्षणिक, बुद्धिजीवी वर्गाच्या संघटना यांनी भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं समाविष्ट व्हावं असं आजही आवाहन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. ते एवढं जनतेलाच करण्यात आलेलं आहे असं नाही, तर ज्या महाविकास आघाडीला प्रचंड मतानं गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दलित, आदिवासी, मुस्लिमांनी मतदान केलं, त्या महाविकास आघाडीच्या पक्षांनी, नेत्यांनी सुद्धा घटनात्मक रक्षणाची जबाबदारी समजून आरक्षण धोरणाच्या संरक्षणासाठी या आंदोलनात समाविष्ट व्हावं या प्रकारचं आवाहन आजच्या पत्रकार परिषदेतून करण्यात आलेलं आहे.
एक की भारत बंद झाल्यानंतर नेमका फरक काय पडेल?
शासन व्यवस्थेवरती एखाद्या निषेध आंदोलनाचा कितपत प्रभाव पडतो हे यापूर्वी अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. कारण असं आहे की आपल्या भारतीय राजकीय व्यवस्थेत सिव्हिल सोसायटीच्या मताचा आदर करण्याची एक पद्धत आहे आणि यापूर्वी ते अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला अशी अपेक्षा आहे की सरकारमध्ये बसलेले किंवा इतर ठिकाणी बसलेले जबाबदारी लोक याचा गांभीर्याने विचार करून निर्णय घेतील.
या संदर्भात राष्ट्र राष्ट्रपती जे आहेत आपल्या देशाचे, ते त्यांचं काही म्हणजे त्यांच्यापर्यंत काही तुम तुमच्याकडून निवेदन वगैरे गेले?
साहजिकच आहे, जेव्हा भारत बंद निर्णय घेण्यात येतो तेव्हा त्या दिवशी कुणाकुणाला निवेदनं पाठवायची तर सगळं पाठवली जातील. मग त्याच्यात राष्ट्रपती असू शकतात, पंतप्रधान असू शकतात, चीफ जस्टिस असू शकतात, ती निवेदनं जातील.
काही फरक पडेल असा विशेष?
सांगितले काय की प्रजातंत्र व्यवस्थेमध्ये सिव्हिल सोसायटीला आपलं मतप्रदर्शन मांडणं हा घटनात्मक अधिकार आहे. याच्यापूर्वी अनेक असे प्रयोग झालेले आहेत, सरकारवरती त्याचा फरक पडलेला आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा करायला हरकत नाही की फरक पडेल.
धन्यवाद सर. भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराच्या अधीन राहून हा भारत बंद होतोय आणि त्यात महाराष्ट्रही सामील होतोय. हा जो नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे तो सुटेल की नाही याचं उत्तर भारत बंदच्या नंतरच सर्वसामान्य जनतेला कळेल. तोपर्यंत आमचे प्रजासत्ताक जनता करिता मुंबईतून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.